नमस्कार मित्रांनो, पारावरच्या गप्पा या RMW प्रस्तुत कार्यक्रमात मी रेवती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बदलत्या परिस्थितीत आपण एक नवीन कल्चर ॲक्सेप्ट करतोय आणि ते कल्चर आहे ॲग्रिकल्चर. मित्रांनो, हे कल्चर आपल्यासाठी तसं नवीन नाही, फक्त जुनंच कल्चर एका नव्या, एका वेगळ्या स्वरूपात आपण ॲक्सेप्ट करतोय. याच विषयावरती आज आपल्याला मार्गदर्शन करायला, आपल्यासोबत मनमोकळ्या गप्पा करायला आणि आपले अनुभव शेअर करण्यासाठी आलेले आहेत प्रगतिशील शेतकरी सचिनजी उमाठे. त्यांचं स्वागत करूया आणि मग या गप्पांचं एक नवं दालन आपल्यासाठी खुलं होणार आहे. सचिनजी, RMWच्या स्टुडिओत आपलं मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
मित्रांनो, ऊसाची शेती, रादर कोणती पण शेती, शेती म्हटलं की नुकसानीची, कर्जमाफी आणि असे सगळे विषय आपल्या डोळ्यांसमोर येतात. पण शेतकरी हा प्रोग्रेसिव्ह असू शकतो, प्रगतिशील असू शकतो, संपन्न असू शकतो, ही कल्पना आता जरा मागेच पडली आहे. पण या मागे पडलेल्या कल्पनेला पूर्णतः फाटा देत सचिनजींनी विदर्भामध्ये ऊसाची शेती यशस्वीपणे करून दाखवली. अर्थातच सगळ्यात पहिल्यांदा आपण त्यांच्याकडून हेच जाणून घेणार आहोत की विदर्भामध्ये जेव्हा शेतकरी असे पाण्याचा प्रश्न असल्याचं सांगतात, त्यावेळी तुम्ही ऊसाची शेती करण्याची रिस्क कशी घेतली?
यामागचं पूर्ण जर आपण संकल्पना जी घेतली, जी सन्माननीय नितीनजी गडकरी यांनी 2000 साली एक शेतकऱ्यांशी संवाद साधला की जेणेकरून तुम्ही या भागात जर ऊस लावला तर आम्ही तुम्हाला म्हणजे एक तुम्हाला एक मंच देऊ, जेणेकरून तुम्ही जे जिथे विदर्भातले शेतकरी जे उपेक्षित आहेत, ज्यांना एकरी ज्यांचं हे कमी आहे, उत्पादन कमी आहे, म्हणजे कापूस असो, सोयाबीन असो किंवा दुसरे कुठलेही पिकं असो, तर यावर त्यांनी एक मार्ग काढला की आपण जर इथे कारखाने उभारणी केले आणि इथच्या शेतकऱ्यांना आपण समृद्ध कसं करू शकू, त्या संकल्पनेत त्यांनी तेव्हा म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि सांगितलं की बाबा तुम्ही एक ऊस पिकावर थोडंसं लक्ष करा, आपण यातून कशी तुमची आर्थिक समृद्धी आपण कशी सक्षम करू शकू यामागे त्यांनी प्रयत्न केले, वारंवार प्रयत्न केले. आणि मग कसं एक हे जे होतं म्हणजे पाण्याचा जो प्रश्न होता तेव्हा पाण्याची टंचाई आहे, सगळीकडे आहे, पण ज्या क्षेत्रात पाणी आहे तिथे तरी तुम्ही जर सपोज कुठला भाग आहे ज्या परिसरात पाणी म्हणजे 24 तास असतो, नदीचं नियोजन असेल किंवा तुमचं याचे विहिरीची व्यवस्था असेल किंवा दुसरे काही असेल, तर त्यातून तुम्ही कसा मार्ग काढून आणि समोर कसे वाढू शकता. म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे, पण कसं तुम्ही त्याला सपोज तुमच्याकडे 5 एकर जमीन असेल तर 5 एकरपैकी तुम्ही 2 एकर ऊस लावा आणि उर्वरित 3 एकर ते दुसरं तुम्ही आपले पिकं म्हणजे कापूस झाला किंवा हे झालं, दुसरं पिकं लावून तिथून हे करू शकता. जे तुमच्याकडे पाण्याची जी टंचाई असेल त्यातून तुम्ही मार्ग काढू शकता.
जेणेकरून तुम्ही समोर वाढू शकता. ऊसाचं पीक म्हणजे कसं नगदी पीक आहे, याला थोडंसं कसं एकदा जर आपण याला लावलं तर तो 3 वर्ष हमखास पीक देत असतो. आणि यामध्ये तुमचं उर्वरित जे आहे म्हणजे फॉर एक्झाम्पल जसं आपण म्हटलं की याला कापाचा त्रास नाही, तुम्हाला नेण्याचा त्रास नाही, वरून मार्केट म्हणजे आता जे कच्चे माल आहे, जे सपोज काही असेल हे आता जे कुठल्याही भाव याचे एक ठराविक भाव नसतात. ऊसामध्ये हा सगळा प्रकार नाही, म्हणजे ऊसामध्ये तुम्हाला एक ठराविक भाव असतो, एक नेमलेला हे असतो, तो कारखाना तुमच्याकडून पूर्ण तो ऊस नेतो, म्हणजे एक भावासाठी तरी एक हे नाही आहे.
अगदी बरोबर. पुन्हा प्रश्न पाण्याच्या नियोजनाचाच आहे की विदर्भाची माती आणि विदर्भामध्ये उपलब्ध असलेलं पाणी किंवा त्याचं नियोजन करून कसं आपण देऊ शकू, तर कुठल्या वाण आहेत किंवा कुठल्या प्रजाती आहेत ऊसाच्या ज्याचं उत्पादन आपल्याकडे चांगलं होऊ शकेल?
हो. हो. आम्ही आमच्या भागात जे सरासरी जाती जे लावतो 265, 86 032, 8008 8005 असे काही व्हेरायट्या आहेत ज्या म्हणजे इथच्या वातावरणासाठी सुटेबल आहेत. पण 265 जी जात आहे इथच्या विदर्भाच्या जे क्लायमेटसाठी, म्हणजे इथे विदर्भाचं जे वातावरण आहे एकदम ॲडव्हर्स आहे. जे थंडी पडेल तर खूप थंडी पडते आणि ऊन पडेल तर खूप म्हणजे अबोव 45, 46, 47पर्यंत जातो, जे थोडंसं ऊसासाठी ॲडव्हर्स असतं. आणि त्याच वेळेला थोडंसं पाण्याचं नियोजन तुम्ही व्यवस्थित केलं ऊसाला तर तुम्ही इथून जिंकले. पहिली पायरी तुमची तीच असते.
2013मध्ये आपल्याकडे गारपीट झाली होती, तो मला असं वाटतं तुमचा टर्निंग पॉईंट ठरला ऊस शेतीकडे जाण्याचा.
हो, ऊस शेतीमध्ये.
तर त्याविषयी आमच्या मित्रांना थोडं सांगा.
आम्ही सातत्याने 2002 पासून सातत्याने ऊस लावतो, पण खरं महत्त्व आम्हाला म्हणजे 2013 साली कळलं. त्या वर्षी देवाचा कोप झाला आणि या आमच्या क्षेत्रात जे खासकर कामठी तालुक्यात जिथे आमचं गाव आहे गुमथळ आणि परसाड, जिथे आमची ऊसाची शेती असते, इतरही दुसऱ्या शेती आहेत, त्यावेळी आमच्याकडे जवळपास 150 एकर क्षेत्र होतं शेतीचं आणि ऊस होता फक्त 12 एकर. तर उर्वरित क्षेत्रात आमच्याकडे हरभरा होता, म्हणजे 70-80 एकर हरभरा होता, काही गहू होता, दुसरे काही पिकं होते. तर त्यावेळी असा देवाचा कोप झाला आणि सगळं गारपीटमुळे सगळं उद्ध्वस्त झालं. पण ऊस एकमात्र पीक होतं जे ताटात उभं राहिलं. आम्ही त्या याच्यातून आम्ही आपली स्वतःची समृद्धी त्या 12 एकराच्या ऊसाच्या शेतीतून करू शकलो, कारण आमच्याकडे स्वतःची जमीन तर कमी होती, पण ती बाकी जी लँड होल्डिंग होती ती पूर्ण भाड्याची होती. तर यातून कसं आपल्याला बाहेर निघता येईल, आम्ही त्या 12 एकराच्या ऊसाच्या शेतीतून आम्ही बाहेर पडलो. खरं महत्त्व आम्हाला 2013 साली कळलं की कसंही येऊ द्या, म्हणजे कशी परिस्थिती असू द्या, ऊस एक असं पीक आहे जे तुम्हाला त्यातून बाहेर काढतं.
म्हणून आमचा प्रयत्न असतो का नेहमी एक बा ऊसाचे क्षेत्र आपण किती जास्तीत जास्त वाढवू शकतो. तर याला एक जोड असा म्हणजे समजा की 2002 साली आमच्याकडे जमीन होती 12 एकर, त्यामध्ये स्वतःची होती 4 एकर आणि उर्वरित 8 एकर भाड्याची. तर ऊसाचं जर सांगत गेलं, आमची एक पंच लाईन आहे, ऊसाची शेती समृद्धीला वाटचाल. तेव्हा 2 एकर आमच्याकडे ऊस होता आणि शेती होती 12 एकर. आज आहे शेती ऊसाची शेती आहे 42 एकर आणि क्षेत्र आहे 300 एकर. तर जसं जसं आमच्याकडे ऊस वाढत गेलं तसं तसं आमच्याकडे आमची आमची समृद्धी होत गेली. म्हणजे आम्ही क्षेत्र वाढवू शकलो, दुसऱ्या पिकांकडे लक्ष करू शकलो, कारण की आमची आर्थिक स्थिती तशी बळकट होत गेली. आम्ही यांत्रिकीकरणकडे लक्ष केलं, यांत्रिकीकरण कसं करायचं, नवीन नवीन तंत्रज्ञान कसं आपण आणून घ्यायचं, कसं तिथून आपण आपली प्रगती करून घ्यायची, या सगळ्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे वाढत गेलो. म्हणजे 2013 सालीपासून, म्हणजे 2013मध्ये आमच्याकडे फक्त 12 एकर होतं. आजचे आम्ही प्रयत्न असते की आम्ही कसं याला 30 केलं, मग 42 केलं. कदाचित असं होऊ शकते की भविष्यात हे 50 होईल, 60 होईल, 100 होईल.
नक्की होईल सर, आमच्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेतच.
<laughs> Thank you.
आता जसं तुम्ही सांगितलं की इतक्या एकरात ऊस, इतक्या एकरात बाकीची शेती, तर हे कसं कॉम्बिनेशन असतं, याचं काही प्रमाण ठरलेलं असतं का?
हो. यामध्ये कसं असतं, आमच्याकडे जे शेती आहे सध्या म्हणजे 42 एकर ऊस, 200 एकर कपाशी, उर्वरित धान आणि दुसरे पिकं आहेत. तर कसं असतं, आमच्याकडे जे स्वतःचे आमचे जे माणसं आहेत 12 माणसं, तर आम्ही तिथे नियोजन कसं करतो, पावसाळ्यामध्ये ऊस कसा, आता ऊसाची जी लागवण आहे जून ते जुलै महिन्यात लागवण होते, तिथून 1-2 महिने थोडंसं लक्ष केलं का आपण थोडंसं मग तिकडे त्याला स्टॅग्नंट करू शकतो. तर उर्वरित मग कसं असतं, बाकीची जे पिकं आहेत, जसं तुमचं कापूस झाला किंवा दुसरे तुरी झाल्या, धान झाले, तर उन्हाळ्यात कसं असतं, आपल्याकडे जे मजूर आहे, आमचे जे परमनंट जे मजूर आहेत त्यांना म्हणजे उन्हाळ्यातही काम नसतं. तर आमचं त्यामागचा ध्येय कसं असतो, आपण त्यांना काम कसं दिलं पाहिजे जेणेकरून आपल्याला त्यातून काहीतरी आपले म्हणजे हे निघालं पाहिजे. तर त्यासाठी आम्ही ऊस शेती म्हणजे जोडीला ऊस शेती ठेवतो आणि हे एक नगदी पीक आहे. तर त्यासाठी ऊस वाढवत वाढवत गेलो आम्ही आणि उन्हाळ्यात कसं त्यांना आपण काम देता येईल ते थोडंसं लक्ष केलं आम्ही, म्हणून शेती ऊसाची शेती आम्ही वाढवत गेलो.
अगदी बरोबर. हाच प्रश्न म्हणजे हे जे तुम्ही आत्ता जी माहिती दिली त्याच्याच संदर्भात मी थोडं असं विचारेन की गेले 8-9 महिने कोरोना काळ होता, बंद होतं सगळं, तेव्हा तर कामही बंद असेल, मग अशा वेळेला मजुरांच्या सर्व्हायव्हलसाठी तुम्ही काय वेगळी मदत केली?
हो. हो. आमचे कसे आता तिथे जे आमचे परमनंट जे मजूर आहेत, म्हणजे सातत्याने 12ही महिने आमच्यासोबत जे असतात, तर कोरोना काळामध्ये आम्ही त्यांना एक आर्थिक मदत कशी करू शकतो, तेव्हा तर आमचे कामं सुरूच होतात, शेतीचे कामं थांबू नाही शकत. त्यांनी आम्हाला तितकं सहकार्य केलं आमच्या याला आणि त्यांनाही कसं आर्थिक मदत आपण करू शकतो त्यात आम्ही लक्ष केलं पूर्णपणे.
अगदी छान. सर, यालाच जोडून एक प्रश्न असा की ऊस लागवडीपासून तो ऊस डायरेक्ट आमच्या ताटात, म्हणजे शहरी भागातल्या लोकांच्या ताटात त्याची साखर बनून येईपर्यंतची नेमकी प्रक्रिया कशी असते?
हां, साखरेप्रमाणे. <laughs> हे सगळं मार्गदर्शन आम्हाला मानस समूहाचे जे आहेत, म्हणजे सगळे जे टेक्निकल जे आहेत, श्री जांभूळकर साहेब किंवा आमचे जे सन्माननीय समयजी बनसोड यांचे आपले उपाध्यक्ष, मानस समूहाचे उपाध्यक्ष, ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. आणि सुरुवात म्हणजे पूर्ण लावणपासून तर शेवटपर्यंत सगळं मार्गदर्शन त्यांच्या आम्हाला मिळत असतो. आम्ही त्यांच्या हिशोबाने कसं म्हणजे लावण कधी करायची, त्यांना जोपासना कशी करायची, मग म्हणजे छोट्या छोट्या तांत्रिक खूप साऱ्या गोष्टी आहेत, तर ते सगळे आम्हाला मार्गदर्शन करतात यामध्ये.
म्हणजे प्रॉपर गायडन्सही आहे आणि टेक्निकली तुमचा स्वतःचा पण त्याच्यातला स्टडी आहे की कशा पद्धतीने ऊसाची लागवड करायची असते.
हो. हो. हो.
ह्याच संदर्भात आता आणखी नवीन बरेच लोक या क्षेत्रात येण्यासाठी उत्सुक आहेत, काही तरुण शेतकरी आहेत जे नव्याने ऊसाची लागवड करण्यास इच्छुक आहेत, त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
माझं नेहमी मार्गदर्शन शेतकऱ्यांना असा असतो की जर सपोज तुमच्यापाशी 5 एकर शेती आहे, जमीन आहे, पाण्याचा मुबलक तुमच्याकडे आहे पर्याय, तर तुम्ही 5 एकरपैकी 2 एकर तरी एक ऊस लावायला पाहिजे. आणि कसं असतं आता आमच्यावरून आम्ही आणि माझे मोठे भाऊ, आम्ही दोघंही हे सगळं बिझनेस रन करतो, ॲग्री बिझनेस. त्यामुळे जवळपास आम्ही 3-3.5 कोटीची उलाढाल करून घेतो. तर कसं असतं, नुसतं नोकरीवर हे किंवा आपण दुसऱ्यासाठी न करता जर सपोज तुमची वडिलोपार्जित कुठली जमीन आहे आणि तुमची इच्छाशक्ती आहे तर त्यांनी हमखास ऊस पीक लावायला पाहिजे. यातून तुमची आर्थिक समृद्धी 100% होईल. आमची झाली तर इतकी मोठी म्हणजे एक आमची झाली तर बाकी लोकही करू शकतात, हे अशक्य नाही आहे यामध्ये. त्याच्या मागे लागावं लागेल. आता कसं थोडंसं कल्चर वेगळं आहे की आपण शेतीकडे दुर्लक्ष करतो, पण मला असं वाटते की शेतीसारखा बिझनेस कुठला नाही. तर आम्ही आता मॅनेज करतो जवळपास 300 एकर शेती आम्ही दोघंही भावंड मॅनेज करतो.
सरांची एक प्रसिद्ध टॅगलाईन मित्रांनो मी तुम्हाला सांगते. सर म्हणतात शेती करायची पण ती नोकरी केल्यासारखी करायची.
<laughs> अगदी बरोबर.
सर, त्याविषयी आम्हाला थोडं सांगा.
शेती करायची नोकरीसारखी करायची म्हणजे कसं असतं यामध्ये, याचा मागचा हेतू आमचं, आम्ही नागपूरचं राहणं आणि आमचं ऑफिस टाईम असतो 10 ते 6. सकाळी 10ला घरून टिफिन वगैरे घेऊन आपलं सगळं जायचं, संध्याकाळी 6ला परत. तर नोकरीसारखीच करा, फक्त त्यामागे लागून तुम्ही समोर कसे वाहू शकता, आपलं स्वतःचं टेक्निकल नॉलेज वाढवा, त्यामध्ये कसं बळकट बनू शकता, का मानस समूहाचे जे सगळे टेक्निकल लोक आहेत ते तुम्हाला सहकार्य करतील आणि समोर वाढू शकतात, काही विषय नाही आहे यामध्ये.
दुमत तर नाही आहे शेतीसाठी, तर दुमत तर नाही आहे, वाढू शकता तुम्ही सगळं समोर.
खूपच छान माहिती सरांनी आपल्याला दिली आहे. म्हणजे सरांचं इतकं पॉझिटिव्ह नोटवरचं बोलणं ऐकून मला तर असं वाटतंय की प्रत्येकच जण शेती करू शकतो, फक्त त्याच्यासाठी गरज आहे योग्य गायडन्सची आणि प्रचंड इच्छाशक्तीची. सर, आज तुम्ही इथे आलात आणि आम्हाला इतकं छान सांगितलं, सगळे अनुभव तुमचे शेअर केले, त्याबद्दल RMWच्या टीमतर्फे मी आपलं मनापासून आभार मानते.
धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, कसा वाटला हा उसाच्या मळ्यातला प्रवास? अशीच माहिती जाणून घ्या RMW प्रस्तुत पारावरच्या गप्पा या कार्यक्रमाच्या पुढल्या भागातही. आणि त्यासाठी RMWच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही नक्की करा. धन्यवाद.